आज पाथरी शहरामध्ये फुलेनगरामध्ये आपण अत्यंत छान पद्धतीनं हा कार्यक्रम घेत आहात. आणि सर, मला या ठिकाणी जाणीव झाली की इथं खरे ambedkarwadi आणि लढवय्ये लोक बसलेले आहेत की जे पाण्यालाही भेट नाहीत, वाऱ्यालाही भेट नाहीत आणि उन्हालाही भेट नाहीत. म्हणून तुमच्यासारखे लोकच देशामध्ये क्रांती करू शकतात. तुमच्यासारख्या लोकांकडेच आम्ही अपेक्षेनं पाहतो की समाजामध्ये कोणीतरी आहेत की जे निडर लोक आहेत, जे भयभीत होऊन काम करत नाहीत, ते बिंदास लोक आहेत. म्हणून एवढ्या पावसातही तुम्ही या ठिकाणी थांबलात आणि हा चांगल्या पद्धतीनं तुम्ही कार्यक्रम या ठिकाणी आयोजन होत आहे, म्हणून मी तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. की जास्त संख्येनं महिला आहेत सर, आणि पाऊस म्हणलं की घरी काय जे धुणं वाळू घातलेलं आहे ते भिजायले काय म्हणून आधी पळत असतात, परंतु तुम्हाला त्या धुण्यापेक्षा या महापुरुषांच्या विचाराची जास्त गरज वाटली म्हणून तुम्ही या ठिकाणी थांबलेला आहात. आणि तुम्हीच या देशामध्ये क्रांती करू शकणाऱ्या महिला आहेत आणि तुमच्या जोरावरच याच्यामध्ये क्रांती होणार आहे. महापुरुषांचे विचार सर्वांनी सांगितलेले आहेत. अण्णाभाऊ साठेंचं कार्य आपल्यालाही माहिती आहे की अण्णाभाऊ साठेंनी ज्या परिस्थितीमध्ये संघर्ष केला, त्यांनी जे जीवन जगलं, तशी परिस्थिती आता कुणावरच नाही. तुम्ही त्याचा विचार बी करू शकणार नाहीत की अण्णाभाऊ साठेंनी ज्या परिस्थितीमध्ये आपल्यासाठी जे एवढं मोठं महान साहित्य निर्माण केलं, ज्या साहित्यामधून आम्हाला प्रेरणा मिळतात संघर्ष करण्याच्या, त्या साहित्यामधून आम्हाला प्रेरणा मिळतात अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्याच्या, ती परिस्थिती एवढी भयंकर अण्णाभाऊंची होती. ही परिस्थिती आज आपल्यावर नाही, हे आपल्यासाठी सुदैवाचे दिवस आहेत. परंतु हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत की ज्या परिस्थितीमध्ये आमच्या महापुरुषांनी आमच्यासाठी संघर्ष करून जे हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिले, मिळवून दिले, ज्या हक्क आणि अधिकाराच्या जोरावर आपले सोन्यासारखे दिवस आलेले आहेत, ते सोन्यासारखे दिवस लवकरच समाप्त होणार आहेत. जी परिस्थिती निर्माण होत आहे देशामध्ये, ती परिस्थिती तुम्हाला माहित नाही की आज या देशामध्ये आम्ही या जमिनीवरचे, या भारतातले मूळचे नागरिक आहोत, या मातीवरचे मूळचे नागरिक, या गावाचे मालक आणि या देशाचे मालक असणारे लोक या देशामध्ये किती वाईट परिस्थितीमध्ये जगत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर किती भयंकर आणि वाईट दिवस आणल्या जाणार आहेत, या गोष्टीचा उहापोह करण्यासाठी, ही गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी, ही माहिती तुम्हाला सांगण्यासाठी या जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
कारण की जयंती म्हणजे केवळ आणि केवळ नाच गाणे नाही, कारण की या ठिकाणी सरांनी सांगितलेलं आहे आणि मी तुमचं मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही तर त्या भानगडीमध्ये अजिबात पडत नाहीत की डीजे नाही, कोणचा बँड नाही, एवढ्या छान पद्धतीनं तुम्ही प्रबोधनाची जयंती साजरी करता. परंतु या प्रबोधनातून आपल्याला पुढं वाटचाल कशी करता येईल, आपण या कार्यक्रमातून दरवर्षी जो कार्यक्रम घेतो त्या कार्यक्रमातून आपल्याला आउटपुट काय मिळतंय, नेमकं आपल्याला काय करायचंय, आपण टार्गेट घेतलं पाहिजे की आमच्या फुले नगरातून एखादं पोरग कलेक्टर कसं होतंय याचं टार्गेट आम्ही घेतलं पाहिजे. त्यावेळेस या प्रबोधनाच्या जयंत्या यशस्वी होतात. आमच्या फुले नगरातून, आमच्या पाथरीतून आपल्या मातंगाचं पोरग, आपल्या बहुजनाचं पोरग कलेक्टर होते का, डॉक्टर होते का, इंजिनियर होते का, याचं देखील आम्ही टार्गेट घेतलं पाहिजे आणि तशा पद्धतीनं वाटचाल सुरू केली पाहिजे. नाहीतर जयंत्या येतील आणि जयंत्या जातील, त्याच्यातून आम्हाला काहीही आउटपुट मिळणार नाही. पण हे जर करायचं असेल तर त्याच्यासाठी महापुरुषांचे विचार आपल्या सोबत असणं फार गरजेचं आहे. आणि आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं आम्हाला हे प्रेरणादायी विचार कसे घेता येतील, ज्या विचारामुळं आमच्या जीवनामध्ये क्रांती होईल, ज्या विचारामुळं आमच्या जीवनामध्ये प्रगती होईल, याच्यासाठी या जयंतीचं आयोजन आहे. तर आज परिस्थिती काय आहे, आरक्षणाच्या नावावर नितीन सरांनी सांगितलं, सर आरक्षणाचं मॅटर काय माहिती आहे का, आमच्या लोकांना आरक्षणाचा अर्थच कळत नाही. आरक्षण म्हणलं की आमच्या लोकांना फक्त आणि फक्त नोकरीच इथपर्यंत सीमित आहेत आणि आरक्षणामुळेच सगळ्या गोष्टी होतात असं नाही. ब्राह्मणांना किती टक्के आरक्षण आहे भारतामध्ये? ब्राह्मणांना किती टक्के आरक्षण आहे? त्याला आरक्षणच नाही. तरी बी भारतामध्ये ऐंशी टक्के जे मोठे मोठे पद आहेत त्या ऐंशी टक्के जाग्यावर त्यांचाच कब्जा आहे, आमचा नाही. आम्हाला आरक्षण सुद्धा असून सुद्धा आमचे लोक तिथपर्यंत पोहोचत नाहीयेत आणि आमच्या समाजामध्ये आरक्षणाच्या नावावर आंदोलन होतात, आरक्षणाच्या नावावर मोर्चे होतात. याचा अर्थ हा आहे की आम्ही आरक्षणाला समजून घेतलं नाही. सर मी या ठिकाणी खास गोष्ट सांगू इच्छितो, संविधानामध्ये आरक्षण नावाचा शब्दच नाही. किती लोकांना माहिती आहे?
संविधानात आरक्षण नावाचा शब्दच नाही. संविधानामध्ये शब्द आहे तो प्रतिनिधित्वाचा. म्हणजे एखाद्या तुमच्या नगरपालिकेमध्ये शंभर जागा निघाल्या असतील तर त्या शंभर जागेमध्ये आमचे देखील पंधरा लोक असले पाहिजे. आमचे लोक पंधरा जे आहेत ते पंधरा त्या ठिकाणी या समाजाचं प्रतिनिधित्व करतील. हा प्रतिनिधित्व शब्द त्या ठिकाणी मांडलेला आहे, आरक्षण नावाचा शब्द नाही. कारण की वातावरण आरक्षणाचं आहे म्हणून मी आरक्षणावर बोलण्याचा प्रयत्न करत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे आम्हाला हा जो अधिकार दिला आरक्षणाचा, त्यावेळेस पैशाची भानगड नव्हती. आज जे सुप्रीम कोर्टामध्ये जो काही मागच्या एक तारखेला का दोन तारखेला सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलाय अबकड करण्याचा, अबकडच्या माध्यमातून ठीक आहे की एखादा दुर्बल घटक, एखादा वंचित घटक जर तो विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, परंतु त्या अबकड सोबत जी धोकेबाजी झालेली आहे ती धोकेबाजी आम्हाला कोणी सांगायला तयार नाही. ती काय आहे? ती धोकेबाजी ही आहे की सुप्रीम कोर्ट म्हणते जर समजा उदाहरणार्थ इथं नितीन कांबळे आहेत, आता नितीन कांबळे यांना आरक्षणाचा फायदा झाला, ते कुठंतरी शिक्षक झाले, कुठंतरी ते तलाठी झाले, ग्रामसेवक झाले, नवीन कायद्यानुसार सांगण्यात आलेला आहे नितीनजी तुम्हाला आरक्षणाचा फायदा झाला, तुमच्या लेकरा बाळांना फायदा होणार नाही. म्हणजे काय म्हणते सुप्रीम कोर्ट, फक्त तुमच्या एकाच पिढीला आम्ही आरक्षण देणार, दुसऱ्या पिढीला आरक्षण देणार नाही. अरे आरक्षण एका पिढीचा मामला नाही, आरक्षण तुम्ही आमच्यावर हजारो वर्षापासून जो अन्याय अत्याचार केला, हजारो वर्षापासून आम्ही तुमचा अन्याय अत्याचार सहन केला, त्या पिढ्यान पिढ्या अन्याय अत्याचार सहन करणाऱ्या लोकांना आरक्षण आहे. ज्यांच्यावर पिढ्यान पिढ्या अन्याय होतो त्यांना तुम्ही एकच पिढी आरक्षण कसं देता? त्यांना बी पिढ्यान पिढ्या आरक्षण चालू असलं पाहिजे. आणि दुसरी अट त्यांनी अशी लावलेली आहे की ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, आता मला वाटतं ते ओबीसीच्या लोकांना आठ लाखाचं क्रिमिलियर लावलेलं आहे. हे क्रिमिलियर काय भानगड असते? समजा ज्याच्याकडे चणे आहेत पण दात नाहीत खायला, आणि ज्याच्याकडे दात आहेत आणि त्याला चणे नाही खायला, ही क्रिमिलियरची व्याख्या आहे सर. माझ्यासारख्या डोबळ मनानं क्रिमिलियर आमच्या लोकांना कळणार नाही, ते शब्द डोसक्याच्या वरून जाईल. परंतु क्रिमिलियर काय आहे की जो व्यक्ती आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देऊ शकतो, आपल्या मुलाबाळांची चांगली व्यवस्था करू शकतो, जो आपल्या मुलाला कलेक्टर करण्याच्या स्पर्धेमध्ये पाठवू शकतो, अशा व्यक्तीला आरक्षण मिळणार नाही.
हे आहे षडयंत्र झालेलं. हे जे सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे त्याच्यामधल्या ह्या गोष्टी आमच्या लोकांनी समजून घेतल्या पाहिजे की हे जे एका पिढीला मिळणारं आरक्षण आहे ते एका पिढीला मिळणारं आरक्षण हे आम्हाला पुढच्या भविष्यामध्ये गुलाम बनवण्याचं षडयंत्र आहे. आणि हे जे क्रिमिलेयर आहे ते आमच्या समाजातल्या चांगल्या लोकांना देखील अधिकारापासून वंचित करण्यासाठी केलेलं षडयंत्र आहे. आमचं अबकडला काही म्हणणं नाही साहेब, होऊ द्या ना. समाजातल्या तळागाळातल्या लोकांना जर वरती येण्यासाठी अबकड करायचं असेल तर त्या गोष्टीला आमचं समर्थन आहे. परंतु जे काही जनरेशनचा मुद्दा आणलाय, जे पिढीचा मुद्दा आणलेला आहे आणि जो काही क्रिमिलेयरचा मुद्दा आणलाय तो आम्हाला पसंत नाहीये, म्हणून याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. कारण की याचा विरोध करावा लागेल. दुसरीकडे हे जे आरक्षणाच्या नावावर चालू आहे, मी तुम्हाला खास गोष्ट सांगू इच्छितो की आता बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं घटनेतलं आरक्षण आहे ते खाजगीकरणामुळे जवळपास सगळं संपलेलं आहे. ही माहिती नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे घटनेतलं आरक्षण आहे ते आरक्षण खाजगीकरणामुळे जवळपास संपलेलं आहे. कारण आता सगळीकडे गुत्तेदारी पद्धत आहे. नगरपालिकेमध्ये सगळे आउटसोर्स आहेत, कंत्राटी पोरं लागलेले आहेत, साफसफाई करायला सगळे आता गुत्तेदाराच्या हाताखाली पोरं आलेले आहेत. जो गुत्तेदार काम सांगेल तेवढंच त्याला काम करायचं आहे. एम एस सी बीचं खाजगीकरण झालेलं आहे, पोलीस डिपार्टमेंटचं खाजगीकरण झालेलं आहे. भारतातल्या प्रत्येक डिपार्टमेंटचं खाजगीकरण करणं सुरू आहे आणि खाजगीकरणामध्ये आरक्षण हे बिलकुल नसतंय. कारण की तिथं गुत्तेदार असते. गुत्तेदाराला एक टेंडर दिल्या जातं की बाबा तुला हे आहे, टेंडर आहे, तुला काय माणसं लावायचे ते लाव आणि हे आम्हाला काम करून दे. मग तो गुत्तेदार आमच्या समाजातले शिकल्या सवरलेले पोरं बोलवतो, सात आणि आठ हजार रुपये महिन्यानं कामाला लावतो, सात आणि आठ हजार रुपये महिन्याला कामाला लावून त्यांच्याकडून काम करून घेतो. त्याला कुठल्या प्रकारचा अधिकार नसतो, त्याला कुठल्या प्रकारचे कुठले योजना लागू होत नाही. त्यानं फक्त काम करायचं, ते सात आठ हजार रुपये घ्यायचे, याच्या पलीकडे त्याला काहीही करता येत नाही. म्हणजे या ज्या गोष्टी घडत आहेत याच्यावर कुणी चर्चा करत नाही. ह्या गोष्टीवर देखील चर्चा झाल्या पाहिजे की खाजगीकरणामुळे आमचं आरक्षण जे समाप्त झालंय त्याच्यावर कोण बोलणार? कोणी आहे बोलणार? कोणी नाही.
अरे मग बोलन कोण, हे टिकल कसं? आणि दुसरी महत्वाची गोष्ट झालेली आहे ती म्हणजे तुमच्या लेकरा बाळांच्या शिक्षणाला संपवण्यासाठी या देशामध्ये नवीन शिक्षण धोरण तयार झालेलं आहे. हे नवीन शिक्षण धोरण काय आम्हाला माहीतच नाही, आमच्या लोकांना तर बिलकुल माहित नाही. सरकारनं आता शिक्षणावर पैसे खर्च करण्यासाठी आपल्या भाषेत म्हणजे हातवरी केलेली आहे. आता सरकार काय म्हणते, आम्ही शिक्षणावर पैसा खर्च करणार नाही. आज मी तुम्हाला सांगतो, जर तुमच्या मुलाला एखाद्या इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये जर टाकायचं असेल, या लहान लेकराला जर इंग्लिश मीडियमच्या शाळेत टाकायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी डोनेशन द्यावा लागतंय. साहेब, द्यावा लागतंय का नाही? आणि तीच जर शाळा जिल्हा परिषदची असेल, तीच जर शाळा नगर परिषदेची असेल आणि त्या शाळेला जर सरकारचं अनुदान असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लेकरावर पैसा खर्च करण्याची गरज नाही. परंतु सरकारनं का असं केलं, त्याच्या पाठीमागं मी एक कारण तुम्हाला सांगतो. काय आहे, आमच्या समाजामध्ये, मी एका समाजात सांगत नाही बरं, नाही तर म्हणताना आमचा म्हणलं की फक्त मांगच का, मांग नाही. बाबासाहेबांना शिक्षण देताना फक्त मांगान महारायला नाही दिलं, मराठ्याला बी दिलं, माळीला बी दिलं, तेल्यांना दिलं, वडरांना दिलं, पारध्यांना दिलं, धनगरांना दिलं, मुसलमानांना दिलं आणि खास करून बामणांना देखील दिलं. अरे ज्या वेळेस तुम्हाला कायदा लिहिण्याची, ब्राह्मणांना कायदा लिहिण्याची संधी मिळाली त्यावेळेस त्यांनी मनुस्मृती लिहिली आणि आम्हाला हक्क अधिकारापासून वंचित केलं, आम्हाला जनावरापेक्षा भयंकर परिस्थितीमध्ये टाकलं. आणि ज्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरांना कायदा लिहिण्याची संधी मिळाली, सर्वांनाच दिलं, तो त्यांना दिलं आणि आपल्याला सुद्धा दिलं. म्हणून या देशामध्ये शिक्षणाचा जो काही एक इतिहास आहे ते नीट आम्ही समजून घेतला पाहिजे. आज आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत आहोत. अण्णाभाऊ साठेंना दीडच दिवस शाळा शिकण्याचा योग का आला, कोणी विचार केला? अण्णाभाऊ साठेंना दीडच दिवस शाळा शिकण्याचा योग का आला हो? आणि दीड दिवस शाळा शिकलेल्या अण्णाभाऊंनी जागतिक लेवलचं म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचं साहित्य प्रकाशित होईल असं साहित्य निर्माण केलं. त्या अण्णाभाऊंना दीड दिवस शाळा का शिकावं लागली, त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो.
आणि हे सर अण्णाभाऊ साठेंचे भाऊ आहेत शंकर भाऊ साठे, त्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवलेलं आहे. अण्णाभाऊ ज्या शाळेत शिकायला गेले गावाच्या, त्या शाळेमध्ये कुलकर्णी नावाचा मास्तर होता. कुलकर्णी नावाच्या मास्तरनं पहिल्या दिवशी आलेल्या अण्णाभाऊला जो काही गृहपाठ दिला, जो काही होमवर्क दिला घरी अभ्यास करण्यासाठी, अण्णाभाऊंनी एकाच दिवसामध्ये तो जो गृहपाठ आहे, तो जो होमवर्क आहे तो चांगल्या पद्धतीनं लिहिला, चांगल्या पद्धतीनं केला. शंकर भाऊ म्हणतात अण्णाभाऊ सकाळी शाळेतून आल्याच्या नंतर येड्यासारखे वागायला लागले. रात्रभर अण्णाभाऊन चिमणी लावून, म्हणजे आज जी आपण त्याला मेणबत्ती म्हणतो, ती मेणबत्ती लावून अण्णाभाऊन रात्रभर तो अभ्यास केला. रात्रभर अभ्यास करून अण्णा सकाळी शाळेत गेले. मास्तरासमोर कालचा गृहपाठ फटाफटा सांगू लागले. मास्तराला वाटलं हे मांगाचं पोरग काल शाळेत आलंय आणि काल शाळामध्ये येऊन इतकं हुशार झालेलं आहे की ते जर भविष्यात पुढे शाळा शिकलं तर आमच्यासारख्याचं काय होईल. म्हणजे बामणाला असं वाटलं, ब्राह्मण कुलकर्णीला असं वाटलं की ह्या मांगाचं पोरग जर शाळा शिकलं तर हे भविष्यामध्ये बामणापेक्षा पुढे निघून जाईल. म्हणून अण्णाभाऊ साठेंच्या जातीचा राग मनामध्ये धरून कुलकर्णी मास्तरनं अण्णाभाऊला बेदम मारलं. अण्णाभाऊ बी स्वाभिमानी माणूस होता, करारी माणूस होता. अण्णाभाऊला मार खाऊ वाटला नाही म्हणून अण्णाभाऊन देखील मास्तराला मारलं. हे स्वाभिमान आहे. मारावं लागलं त्या मास्तराला, विचार करावा नाही लागला, अरे आमची चूक नसताना तुम्ही आम्हाला मारता. मी शिक्षण का सांगत आहे की अण्णाभाऊंना दीड दिवसच शाळा का शिकावी लागली आणि त्यांना शिक्षणाचं महत्व का कळालं? कारण की अण्णाभाऊंना वाटलं की माझ्या समाजाचं जे दुःख आहे, माझ्या समाजाच्या ज्या यातना आहेत, माझा समाज जो पीडित आहे, अरे याच्यासाठी बोलणारं कोण नाही, याच्यासाठी साहित्य लिहिणारं कोणी नाही, म्हणून याच्या सगळ्या दुःख घटना ज्या आहेत, दुःखित घटना, याच्या पीडा, याच्या यातना साहित्यात मांडल्या पाहिजे. म्हणून अण्णाभाऊ साठेंना ते दीड दिवस शाळा शिकल्यानंतरही शिकणावं लागलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं काय झालं? बाबासाहेब आंबेडकरांना तर वर्गाच्या बाहेर बसवलं. अस्पृश्य असल्यामुळे बाबासाहेबांना वर्गात सुद्धा कोणी घेत नव्हतं. वर्गाच्या बाहेर बसून बाबासाहेबांना शिकावं लागलं. बाबासाहेब आंबेडकरांनाही ते शिक्षणाचं महत्व कळालं. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या महापुरुषांनी आम्हाला शिक्षण दिलं. महात्मा फुलेंनी जे शिक्षण दिलं त्या महात्मा फुलेंच्या शिक्षणामुळे आपल्या मातांगामध्ये जी क्रांतिकारी महिला निर्माण झाली, तिचं नाव तुमच्या सगळ्यांना माहिती आहे, तिचं नाव मुक्ता साळवे आहे.
या मुक्ता साळवेंनी वर्ग चौथीला असताना जो एवढा क्रांतिकारी निबंध लिहिला, मला वाटतंय आज मांगाईमध्ये एखादा डॉक्टर जरी असला, एखादा प्राध्यापक जरी असला तरी त्याला मुक्ता साळवे एवढं समजत नाही. म्हणून शिक्षण हे आमच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं सगळ्यात मोठं हतियार आहे. शिक्षणामुळेच आम्ही कलेक्टर होऊ शकतो, शिक्षणामुळेच आम्ही डॉक्टर होऊ शकतो, शिक्षणामुळे आम्ही इंजिनियर होऊ शकतो. आणि ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे एवढी क्रांती घडली. या घडलेल्या क्रांतीला संपवण्यासाठी शिक्षणाला संपवण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे? तुमच्या लेकरा बाळांना मिळणारं जे शिक्षण होतं ते शिक्षण संपत आहे. आणि कसं षडयंत्र झालेलं आहे म्हणजे त्या लोकांना कळालं, अरे ज्या लोकांकडून आम्ही दिवसभर काम करून घेत होतो त्या कामाचा मोबदला आम्ही त्यांच्या दिवसभराच्या कामाचा मोबदला त्यांना रात्रीला शिळं अन्न द्यायचो, आमच्या घरातले शिळे कुटके खायला द्यायचो, या लोकांकडून आम्ही काम करून घ्यायचो. आज ते लोक मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत, शिक्षणामुळं डॉक्टर होत आहेत, स्वतःच्या पायावर उभा टाकत आहेत, स्वाभिमानी होत आहेत, स्वतःच्या समाजासाठी संघर्ष करत आहेत. म्हणून त्यांना कळालं की यांची सगळ्यात मोठी कमजोरी आहे, हा समाज शिकत आहे, म्हणून या समाजाचं शिक्षण बंद करून टाका. आणि त्यांनी षडयंत्र केलं. आज महाराष्ट्रातल्या पासष्ट हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत आहेत. माहिती आहे तुम्हाला? पासष्ट हजार शाळा महाराष्ट्रातल्या ज्या शाळामध्ये गोरगरिबांचे लेकरं शिकत आहेत अशा शाळा बंद करत आहेत. आपल्या परभणी जिल्ह्याचं उदाहरण आहे, आपल्या परभणीमध्ये तेवीस शाळा बंद करण्याचा निर्णय झालेला आहे, कलेक्टरकडे त्याचा प्रस्ताव गेलेला आहे. आणि कालची बातमी आहे की आता शिक्षक जे आहेत ना शाळामध्ये, या शिक्षकांना राहू द्या, आता पावसाचा जोर वाढलेला आहे, त्याच्यामुळं आपण थोडंसं या ठिकाणी थांबूया, कारण की सगळीकडून आभाळ आलेलं दिसतंय. नाही नाही सर, हे होईल, याला याला ठेवा, भिजन तुमचं सगळं.